राम राम शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सांगायचं झालं तर आपण एक म्हणजे कसं उन्हासाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आमच्या इकडं मराठवाड्यामध्ये आमची बागा असल्यामुळे आमच्या इकडे उन्हाचा प्रादुर्भाव थोडा जास्त असतो कधी पण. आणि उन्हामुळे काय होत आहे, बस अशा कलरचा कलर म्हणजे अशी ऊन लागू नये म्हणून आपण त्यावर काहीतरी म्हणजे काहीतरी इलाज करणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. काहीतरी इलाज करून उन्हासाठी म्हणजे जसं की मॅट पण जरी मॅट नसेल, सुरुवात आहे इकडे आपली, तेवढं काही आपले आतापर्यंत त्याची इन्कम काही झालेली नाही आहे, काही नाही. त्यासाठी पहिले सुरुवातीला माणसाला मॅट गीट करणं थोडं कठीणच जाते ना. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटला ऊन लागू नये म्हणून पहिले तर त्याची पाणी बरोबर देणे, पाणी किती लागते काही नाही, योग्य ते पाणी देऊन त्याचं म्हणजे पूर्ण तर हा असं काळजी घेणे. पाणी दिल्याच्या नंतर जास्त पाणी झालं तरी आपल्या प्लॉट हा खूप सनबर्निंगमुळे डॅमेज होऊ शकतो. त्यामुळं योग्य तर म्हणजे जसं वातावरणामध्ये आर्द्रतेनुसार त्याला पाणी द्यायला पाहिजे आपल्या ड्रॅगन फ्रूटला. अशा छोट्या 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 गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे ड्रॅगन फ्रूटच्या, कारण छोट्या गोष्टीमुळेच ड्रॅगन फ्रूटची जास्त नुकसान होऊ शकते. आणि छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर ड्रॅगन फ्रूट तुमचं चांगलं पण बनू शकते. बस अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्या. म्हणजे ऊन लागायले तर तुम्ही त्याला सिलिकॉन सोडा, म्हणजे जेणेकरून त्याची जी कळा आहे ड्रॅगन फ्रूटवरची ती कळा मेंटेन राहील. यासाठी तुम्ही सिलिकॉन पण सोडू शकता मित्रांनो. सिलिकॉनमुळे काय होणार, तुमच्या ड्रॅगन फ्रूटवरची जी कळा आहे ती योग्य तऱ्हेने राहणार. आपला प्लॉट हा फक्त तुम्हाला माहिती आहे 4 महिने 20 दिवसाचा आहे, म्हणजे पकडा की 4.75 महिन्याचा प्लॉट आहे. 4.75 महिन्यामध्ये आपला प्लॉट हा 20 ते 25, 25 ते 30% प्लॉट हा आपला वर आलेला आहे. आणि अजून एका महिन्याच्या आत पूर्ण म्हणालो ना, जानेवारी महिन्यापर्यंत आपला प्लॉट हा 80 ते 90% वर जाणार म्हणजे जाणार. आणि काही काही तर असतातच जाणून बुजून छोटे, जसं की ते झाला ते झाला ते पण जाईल मित्रांनो, फक्त जे हा नाही जाणार. जे छोटे छोटे काही काही तर कसे राहतात, आणले तेव्हा खराब झालेले काही, आणि लागवडीच्या टाईमला थोडं त्याचं डॅमेज झालेले ते थोडे नाही जाणार. पण मित्रांनो बाकीचे सर्व आपले जानेवारी महिन्यापर्यंत आपला पूर्णतः प्लॉट हा वर जाईल असं मला तरी वाटत आहे. कारण तुम्ही बघू शकता 4, 4.5, 4.75 महिन्यामध्ये आपला प्लॉट कशा प्रकारे वर गेलेला आहे. तुम्हाला दिसत आहे का मित्रांनो?
आता आपण त्याला नवीन काही अजून तरी सोडलेलं नाही आहे. त्याला अजून काही आपण कोणताही खत टाकलेलं नाही आहे, ऑर्गॅनिक मॅटर्स काही टाकलेलं नाही आहेत. आता आपल्याला त्यावर मल्चिंग करून घ्यायची आहे आपल्या ऑर्गॅनिक मॅटरनं आणि त्यानंतर आपल्याला शेणखत ते वगैरे टाकायचा आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून ज्यांना व्हिडिओची खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा तो प्रयत्न करा. आणि सांगितलं ना मित्रांनो तुम्हाला, फक्त यासाठी एक एक स्प्रे घ्या किंवा एक ड्रिचिंग करा सिलिकॉन आणि त्यासोबत कोणतंही मायक्रोन्युट्रिएंट घेऊ शकता, जसं की 19-19 असा कोणता पण एक <clears throat> dissolve खत घेऊ शकता तुम्ही आणि त्याची स्प्रे किंवा ड्रेचिंग करू शकता. चालते मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.